आणि वरून का आवाज यायचा खाली. मग मी गेलो का इटा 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 मान वर यांगायचे, खाली ढुकून पाहायचे. मग त्याने चांगलंच महिना दीड महिना पाहिला. मग नंतर तो बोलीतच नसा. मग तात्या त्यांना म्हणला ती येत जाती तिच्या ध्यानात वरून खाली बघत जाऊन दोन चार मजली बंगला. आणि एक दिवशी आम्हाला सरे टाकून गेले कामाला आणि आम्ही घरीच. आणि नाही का म्हणजे आमच्या जात लय पोरग तर मम्मीला मम्मी आणि पप्पाच म्हणतात आमच्या तात्या त्यांना. आणि सरे गेले खायला आणि भाकरी सहित नाही ठुल्या आम्ही येडवाणी केलं म्हणून. आणि सरे गेले, त्यांनी काय केलं, अंड्याचं कॅरेट आणलं एक, अंड्याची भुर्जी केली, गोणी टकड्याची काढली, सरे काढले. तरी संध्याकाळी हे टाइम झाला तरी यायना. तर लग्न असं मंगल कार्य होता. असे आमच्या इकडे शेड होते राहायचे, त्या टीव्ही ते सर. आणि <laughs> मा लहान भाऊ काय म्हणताय, ए चला मंगल कार्य जेवायला मुलीला गेलं तर निघले ते एका मागे एक, एका मागे एक. चांगले दहा पंधरा जण लेकर आम्ही. आणि लय मोठे असे गोठे राहतात ना ते शेणाचे, शेण ते काय ते गाईंचे ते शेणाचे असे ये गोबर गॅस येडा घातला घातला परत ते हाताने भरा म्हणला आता.
हा, गोबर गॅस, हा बरोबर. गोबर गॅस भरा.
अयो काय जागा तो इतकं आम्ही माझ्या भावाला हाणलं, लय रडकुंडे आलं तर. आणि इकडून तिकडून रडकुंडे आलं आणि पाट मग घरी माणसं नाही, नाही पाठ नाही त्या दिवशी राहतो घरी माणसं नाही काय नाही. आणि गुढी लावायला पोरं बांबू चोरायला आले तर हे त्याच्या माग त्याच्या पोरं हो म्हणून मी धरला असला असं फेकलं का नाही एका पोराच्या इथं लागलं ते तसंच तोंडावं आणि वरून बस बस आणला बांबू चाललेला.
गप्पा लय गोड वाटत राहिली.
अहो, मी लहानपणी लय कला केलेली. माझा भाऊ गोट्या खेळायला जायचा, त्याच्याकडून चपला आणायचा. ते त्या चंबाराचं पोरग होत आणि घरात आणून मरणाचे आणायचं तर त्याला माहिती तू चप्पल आणतो गोट्या दे आमच्या. आणि पुन्हा शिकाय ठिकाणचे लय याडगाल लेकर असते तर अहो, आम्ही त्या काजल मालकाच्या पोरांना सहित आणायचो.
बसा आता, झोप आली मामी, जाऊ झोपायला. हातातच त्याच्या त्याच्यासाठी तुमची ती गाबडी गेली.
इतकी पितर होती म्हणून ती पोरगी पितर झाली.
अयो, इतकी आणि रडायला सरांची बाप होती.
म्हणून ती पोरगी एवढी इचितर झाली आणि एवढी रडती माहिती का आता.
अ, लय लय लहानपणी
आ, इतक्या गप्पा चालल्या.
लहानपणी लय कला केलेली आम्ही.
लय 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 कला केली तो.
आम्ही स्विमिंग पूलची जाळी सहित तोडून काढली होती तर वाचनीला असून बघायसाठी.
हा, तू काय लय शहाणी नव्हती, तू काय कमी नव्हती. तू बरं झालं जाळी तोडीली.
आणि दगड फेकून आणायचं
एवढी येडगाळ होती म्हणून माहित नव्हती, नाही तुझ्या संग लग्नच नसतं केलं.
आणि वरून दगड फेकून आणायचं.
म्हणूनच ती पोरगी सुद्धा तुझ्या गेली माहिती का.